नमस्कार. तर PM किसान संबंधित योजना आणि CM किसान संबंधित योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट. त्याआधी नमो किसान संबंधित योजनेसंदर्भातील बातमी बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, नमो किसान संबंधित योजनेचा दुसरा हप्ता म्हणजे 2000 रुपये कधी मिळणार हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे जे आहे आता ही रक्कम जी आहे शेतकऱ्यांना कधी मिळणार हे सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओला सर्वांनी कमीत कमी तुमच्या 10 व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा खरी आणि महत्त्वाची बातमी कळेल. तुम्ही सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सर्वात या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची बातमी सांगतो की दर 4 महिन्यांनी जी ही रक्कम मिळत असते, नोव्हेंबरमध्ये मिळाली म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या 15 ते 20 तारखेला हा हप्ता मिळण्याचा अंदाज आहे. हा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. मात्र एक जर GRच्या रूलनुसार बघायला गेलं तर 15 मार्चच्या दरम्यान ही रक्कम शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ट्रान्सफर होऊ शकते, असा एक ठिकाणी अंदाज आहे. धन्यवाद.